नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. राज्यामध्ये महिला मुली या अजिबात सुरक्षित नाहीत. त्याचं कारण काय आहे, मूळ काय आहे, हे आम्ही शोधायचा प्रयत्न नेहमी करत असतो. मात्र सत्ताधारी आणि विरोधक नेहमी, म्हणजे त्या काळातले सत्ताधारी, आत्ताच्या काळातले सत्ताधारी, ते गेले की हे आले आणि हे गेले की ते आले, सत्तेतल्या लोकांवर विरोधक नेहमी उपस्थित करणारे मुद्दे आणि अशा प्रकारच्या प्रकरणांना धरून केलेले प्रश्न हे कायम एकमेकांच्या आमनेसामने येऊन उभा राहतात आणि मग त्यामध्ये राजकारण येतं आणि राजकारण आल्यानंतर पीडितांना न्याय मिळत नाही. मूळ मुद्दा असा आहे की महिला मुली सुरक्षित नाहीत आणि त्यांच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न नेहमी अनुत्तरित राहिलेला आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आणली. खरं तर पूर्वीपासून महिलांच्या सुरक्षेसाठी दक्षता पथक असेल, दामिनी पथक असेल, विविध प्रकारचे पथकं आणि पोलीस प्रशासनाकडून योजना आणि पोलीस प्रशासनाकडून उपाययोजना राबवल्या जात आहेत. या सगळ्या होत असतानासुद्धा आरोपी या घटनेपासून कुठेही दूर जात असताना दिसत नाहीत. घटना कशा प्रकारे घडली हे कोर्टामध्ये सिद्ध होतं, मात्र तत्पूर्वी काही अर्ज इथं पोलीस ठाण्यामध्ये येऊन थांबलेले असतात आणि या सगळ्या घटनेमुळं खळबळ उडून जाते. अलीकडच्या काळामध्ये काही घटना अशा असतात की कोणावर तरी आरोप करायचे आणि त्याला काहीतरी इजा पोहोचवायची आहे म्हणून तक्रारी होतात, तर काही अशा घटना आहेत ज्या वास्तवामध्ये घडलेल्या असतात आणि त्यांना कुणावर तरी चुकीच्या पद्धतीने कुरघोडी करण्यासाठी आरोप केलेले असतात, म्हणून ते प्रकरण खोटे ठरतात आणि खऱ्या पीडितांना न्याय मिळतच नाही. शब्दप्रपंच उरकून मूळ मुद्द्याकडे येतो. जळगाव येथे राहणारी 14 वर्षाची मुलगी आपले आई वडील, नातेवाईक यांच्यासह Nashik जिल्ह्यामध्ये कळवण पोलीस ठाणे परिसरामध्ये तिकडं देवदर्शनासाठी गेलेली होती. तिच्यासोबत सर्व लोक होते. ते जाऊन एका हॉटेलमध्ये थांबले. या मुलीचे नातेवाईक, आई वडील, मावशी किंवा मग इतर कुणी सगळी नातेवाईक ज्या कारमध्ये बसून गेले ते कारचे चालक असतील किंवा मग सहकारी असतील, हे सगळे मिळून देवदर्शनासाठी गेलेले होते. आणि देवदर्शनासाठी गेल्यानंतर तिथल्या नाशिकच्या एका ते हॉटेलमध्ये थांबले. रात्रभर तिथं थांबले. त्यांना दुसऱ्या दिवशीसुद्धा तिथंच थांबायचं होतं. मात्र हॉटेलवाल्यांनी सांगितलं, आम्ही रात्रीपुरतंच मर्यादित असतो आणि दिवसा आम्हाला दुसरे काही चार्जेस असतात किंवा मग दुसरे काही कस्टमर्स येत असतात, म्हणून त्यांना तिथून ते हॉटेल सोडावं लागलं. दिवसभर हॉटेल शोधाशोध केल्यानंतर दुसरं एक त्यांना हॉटेल दिवसा थांबण्यासाठी मिळालं. तिथं त्यांनी सर्वांसाठी एक रूम त्या ठिकाणी बुक केली आणि ती रूम बुक केल्यानंतर ते काही जेवणाची व्यवस्था करून येतो म्हणून बाहेर एका हॉटेलमध्ये जेवायला गेले. त्या हॉटेलमध्ये गेलेलं असताना सदरील पीडित मुलगी ही 14 वर्षाची आहे आणि ती वॉशरूमला जाऊन येते, म्हणजे बाथरूमला जाऊन येते असं सांगून आईवडिलांना सांगून गेली. तिथं गेल्यानंतर एक दुचाकीवरून आलेला माणूस जो होता तिला बाथरूममध्ये ती जात असताना तिला पाहिलं आणि तो लगेचच लगोलग तिच्या पाठीमागे गेला आणि तिच्या छातीला वगैरे हात लावून तिने आक्षेपार्ह पद्धतीने तिला जो आहे तो स्पर्श करून तिचं काहीतरी तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. याच सगळ्या दरम्यान सदरील मुलगी मोठमोठ्यानं ओरडायला लागली आणि ओरडत बाहेर पळत आली. तेव्हा आई वडील तिकडं धावत गेले आणि त्यांनी विचारलं की नेमका काय प्रकार झालेला आहे. मुलीनं घडला प्रकार सगळा सांगितला आणि त्यानंतर सदरील आरोपीनं तिथून पळ काढलेला आहे. आता या आरोपीच्या विरोधामध्ये कळवण पोलीस ठाण्यामध्ये सदरील मुलीच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद झालेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये भारतीय न्याय संहिता म्हणजे BNS प्रमाणे 75(2), BNS 2023 75(3) आणि बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 8, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण 2012 आणि 12 अशा प्रकारचे कलमं इथं लावण्यात आलेली आहेत. सदरील माणूस नेमका कोण होता हे समजू शकलेलं नाही. मात्र जेव्हा तिथं आरडाओरडा सुरू होता तेव्हा एक महिला तिथं आली आणि विचारू लागली की नेमकं काय झालं आहे. तर सदरील मुलीच्या आईनं त्या महिलेला सांगितलं असता तिने सांगितलं की असा असा सगळा प्रकार घडला आहे आणि तो जाणार माणूस नेमका कोण होता. तर सदरील महिला जी आहे ती म्हणाली हा मुलगा माझा आहे. मात्र सदरील मुलगा हा त्या मुलीची छेडछाड करून त्या ठिकाणी पळून गेलेला होता. आणि सदरील आरोपीचं नाव त्या आईवडिलांना कळलं, म्हणजे तिच्या आईला हा सगळा घडला प्रकार, आरोपीच्या आईला हा सगळा घडलेला प्रकार सांगितल्यामुळं हा आरोपी ट्रेस झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तसेच प्रकारची इथं फिर्याद जी आहे ते त्या मुलीनं लिहिलेली आहे. सदरील महिला म्हणाली की हा तर माझा मुलगा आहे, तो तसं करूच शकत नाही. आणि मग नंतर त्याची ओळख पटली, बाळू कानाडे जे आहे ते असं त्याचं नाव आहे आणि त्याच्या विरोधामध्ये कळवण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता पोलीस प्रशासन नेमकी कशा प्रकारची कारवाई करतं आहे हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. मी सांगितलेला प्रकार हा काही जणांना फार क्षुल्लक वाटू शकतो, साधी तक्रार आहे असंच वाटू शकतो. मात्र मी जी तक्रार वाचली जवळजवळ एक पानाची पूर्णपणे तक्रार आहे आणि पूर्ण घटनाक्रम जो आहे तो सदरील मुलीनं त्यामध्ये रेखाटलेला आहे. त्यामध्ये कुठेही काही बनावट आढळत नाही मला तरी असं वाटतं. आणि घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय होता. म्हणजे नराधम हे कुठं कसे कधीही येऊ शकतात असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. काही मिनिटांचं अंतर होता, म्हणजे काही सेकंदाचं म्हणलं तरी काही हरकत नाही, मिनिटं जात नाही त्याच्यामध्ये. 2 मिनिटांच्या अंतरामध्ये सदरील मुलगी बाथरूममध्ये जाते आणि हा पाठीमागून तिच्या पाठीमागं जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा, अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. आमच्याकडं राजकारणी लोक सभागृहामध्ये काही मुद्दे मांडतच नाहीत. राजकारणामध्ये यांनी त्याची कामं रोखली, त्यांनी ह्याची कामं रोखली आणि म्हणून त्यांची बदली करा आणि म्हणून त्यांना निलंबित करा, अशा प्रकारच्या मागण्यांशिवाय सभागृहामधले आंदोलनं, सभागृहामधले हे जे काही अधिवेशनं चालतात ही दणाणून निघतात. मूळ मुद्दे लोकांची महागाई असेल, विद्यार्थ्यांची बेरोजगारी असेल, कामगारांची फार फरफट असेल, महागाई असेल, बेरोजगारांच्या नोकऱ्यांचा प्रश्न असेल, विविध प्रश्न हे ते रखडलेले असतात. अशा मुद्द्यांमध्ये इथं मात्र 8-8 दिवस अधिवेशनं घेतली जातात आणि ती अशीच एकमेकांवर आरोप करण्यामध्ये निघून जातात. हे अत्यंत निंदनीय हे सगळी गोष्ट आहे. कळवण पोलीस ठाण्याचे जे काही प्रमुख आहेत या प्रकरणामध्ये नेमकी काय भूमिका घेणार, मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला मात्र संपर्क झालेला नाही. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी काय नेमकी कारवाई केली हे Marathi Maharashtra प्रेक्षकांना सांगितलं जाईल. मात्र हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. हाच नाही तर महाराष्ट्रामध्ये असे एक ना अनेक प्रकार घडत आहेत की जे लहान लहान लेकरांनासुद्धा मोकळा श्वास या ठिकाणी घेऊ देऊ इच्छित नाहीत आणि त्यामुळे हे सगळं कधी वातावरण थांबेल, राज्याचं देशाचं कधी वातावरण थांबेल, महिला मुली कशा सुरक्षित राहतील हे आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल. आणि उपाययोजना सरकार नेमकी काय करणार आहे की नुसती घोषणांची सरबत्ती करणार आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. या रिपोर्टमध्ये इथंच थांबतो आहे. तुम्ही Marathi Maharashtra नवीन असाल तर Marathi Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकच्या Marathi Maharashtra फेसबुकवर त्या ठिकाणी पाहत असेल तर तिथंसुद्धा फॉलो करा असं या ठिकाणी आवाहन करतो. या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो आहे. खूप खूप धन्यवाद.